Now we have HMT Microelectronics. Please give it up. Indeed, a proud moment for all of us, ladies and gentlemen. Thank you so much. Moving on, ladies and gentlemen. It is an honor to invite up next our honorable Chief Minister, Sri Ekna G. Shinde, to deliver his speech. se swagat kare. Namaskar. Acha. आर आर पी इलेक्ट्रॉनिक्स ओसात या सेमी कंडक्टरच्या प्रकल्पाच्या प्रसंगी उपस्थित आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी अजितदादा जी आमचे भारत रत्न सचिन तेंडुलकरजी पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकरजी मंत्री आमचे उदय सामंत आणि आर आर पी ग्रुपचे राजेंद्र चोडणकरजी हर्षदीप कांबळे एस के सैनी प्रशांत देशमुख अशोक शिंगारे कैलाश शिंदे सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व उद्योजक या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आजच्या या राजेंद्रजींच्या सेमी कंडक्टरच्या प्रकल्पाला शुभेच्छा देतो एक मराठी माणूस एक युनिक ॲडव्हान्स आणि एक डिफरंट अशा प्रकारच्या सेमी कंडक्टरच्या मध्ये एक uh, क्रांती घडवण्याचं काम राजेंद्र तोडणकर आणि त्यांच्या टीमने करण्याचा प्रयत्न केला आहे त्याबद्दल मी त्यांना खूप खूप खुँ शुभेच्छा देतो त्यांचं अभिनंदन करतो आणि सरकार म्हणून आपण तुमच्या पाठीशी आहोत आणि सरकारमधले आम्ही तिघही तुमच्याबरोबर आहोत त्यामुळे आणि तुमच्यासोबत काकोडकर जे आहेत त्यांच्याही नावात कर आहे तेंडुलकर आहेत त्यांच्याही नावात कर आहे पण तोडणकर नावात कर आहे ना त्यामुळे तीन लोक या राज्यासाठी काहीतरी चांगलं करतील असा देखील विश्वास <laughs> सचिनजींच तर काय सांगायचं त्यांना तर क्रिकेटमधला देव म्हणतात आणि शोएब अख्तर असू दे कुणी असू दे फास्ट बॉलर त्याच्यावर चौकार षटकार मारलेले पण पाहिलेल्या आहेत आणि ते पिच वरून कधी चिपर आले ते कळलं नवीन भूमिकेत पाहिलं आम्ही त्यांना शेवटी उद्योग आहे आणि आता सेमी कंडक्टर चीप या सगळ्यात अतिशय माणसाच्या आयुष्यातल्या एक महत्वाच्या या गोष्टी आहेत आणि आवश्यक आहेत आणि त्यामध्ये तोडणकरांना सचिनजींचा आणि काकोडकरजींचा पाठिंबा आहे त्यामुळे नक्कीच आपण मगाशी म्हणालात की त्यांनी भूमिपूजनला सांगितलं सां की सहा महिन्यात करतो म्हणून आणि सहा महिन्यामध्ये पूर्ण केलं बरोबर ना दिलेला शब्द पाळला तसं आमचं सरकारही दिलेला शब्द पाळणार आहे आणि म्हणून जे कमिटमेंट आम्ही करतो मग अशी सांगितलं लाडक्या बहिणीचं अजितदादानी खरंय कोणाला वाटलं नव्हतं हे राजकीय नाही विषय परंतु कुणालाही वाटलं नव्हतं हो शेवटी आम्ही दोन वर्षामध्ये सव्वा दोन वर्षामध्ये समोर आहोत आज एकीकडे -एक इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं आपण तर अटल शेतू आज तुम्हाला नव्या मुंबईत यायचं आहे मुंबईतून जे एक दीड तासाचं अंतर दोन तासाचं अंतर केवळ वीस मिनिटांमध्ये सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे अटल एम टी एच एल आता पंधरा आणि वीस मिनिटांमध्ये म्हणजे हा गेम चेंजर प्रकल्प आहे मुंबईत तुम्ही आता कोस्टलचा वापर करताय कोस्टलचे काही लोक गै होंगे कोस्टल आज मुंबई केले ही रिलीफ देणेवाला प्रोजेक्ट आहे मेट्रो है आणि म्हणून दोन सव्वा दोन वर्षामध्ये एकीकडे आम्ही नागपूर मुंबई आहे अनेक प्रकल्प आहेत त्याचं मी तिथे चर्चा करत नाही परंतु हे सगळे गेम चेंजर प्रकल्प आम्ही करतोय एकीकडे उद्योग येत आहेत आज उद्योग देखील आपण पाहतोय उद्योग मंत्री इकडे आहेत देवेंद्रजींच्या काळात देखील अनेक उद्योग आले आणि काही लोक म्हणाले उद्योग गेले उद्योग गेले उद्योग पळाले असं कधी एखाद्या दिवशी आणि एक दिवसात एका महिन्यात असा उद्योग कुठे येत नाही भी असा होता नाही भी इंडस्ट्री एक महीने में दो महीने में यहाँ से आती है वहां से जाती है दूसरी जगह ऐसा कभी होता है क्या उसको प्रिपरेशन को बहुत टाइम लगता है जब कुछ लोग गए तो उनको यहाँ करना ही नहीं था क्योंकि यहाँ की सरकार के माध्यम से उनको जो सपोर्ट चाहिए था कोऑपरेशन चाहिए था वो नहीं मिल रहा था इसलिए उन्होंने तय करे उनको पता नहीं था कि सरकार चेंज होने वाली है हम लोग आने वाले हैं और जैसे हमारी सरकार आ गई तो आज कितने बड़ा डाओस में हम लोग पांच लाख करोड़ सिक्स्टी बिलियन के एमओए साइन से के आणि काकोडकर साहेब तुम्हाला सांगतो नुसते एमओए साइन नाही केले त्याचे एक्झिक्युशन जे आहे सेवन्टी पर्सेंटच्या कामळे इकडे आहेत आणि म्हणून हा राज्य जे आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय उद्योग येत एम्प्लॉयमेंट जनरेट होईल लोकांच्या हाताला काम मिळेल मग अशा आम्ही राजेंद्रजींना विचारलं किती, काम किती का है। लोक काम करत आहेत दादा आमचे कुठेही गेले की पहिले सगळी त्याची माहिती घेतात किती माणसं काम करणार आहेत पुढं किती वाढणार आहेत त्यामध्ये आता एकशे तीस काहीतरी आहेत आता तीन शिपमध्ये बनलेले तीन गुन्हा होणार बरोबर ना त्यामुळे शेवटी चारशे लोक काम करतील यांच्या युनिटमध्ये ही मोठी अचिव्हमेंट आहे आणि सेमी कंडक्टरमध्ये आज चीप ही सगळीकडेच लागते आपल्याला प्रत्येक ठिकाणी चीपशिवाय पर्याय नाही आणि आम्ही याच्यातली चीप बघत होतो मोबाईलमधली एवढी मोठी आता बघितली यांनी दाखवली एवढी तांदळा एवढी चिप दाखवते त्यामुळे एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आज आपल्या राज्यामध्ये येते आहे खूप आमच्यासाठी हा सगळ्यांसाठी हिस्टॉरिक डे आहे शेवटी सरकार कुणासाठी आहे सरकार सर्वसामान्य लोकांसाठी आहे उद्योजकांसाठी आहे व्यापाऱ्यांसाठी आहे आमच्या लाडक्या बहिणींसाठी आहे लाडक्या भावांसाठी आहे लाडक्या शेतकऱ्यांसाठी आणि लाडक्या उद्योजकांसाठी देखील ला आहे त्यामुळे आमच्या सरकारने ठरवलंय की उद्योजकांना रेड कार्पेट द्यायचं सबसिडी द्यायची त्याच्यामध्ये सिंगल विंडो क्लिअरन्स आहे आणि आमच्याकडे मगाशी आम्ही येताना पा सांगितलं की जे पोटेन्शियल आहे वी हॅव ह्यूज पोटेन्शियल फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलप गुड कनेक्टिविटी स्किल मैन पावर आ चल सगल है लॉ एंड ऑर्डर है हमें कभी को तकरार के लिए तो डायरेक्ट हमें एड्रेस कर दो मिनिस्टर है आम जो अभी फाइनेंस मिनिस्टर है मी स्वता कंप्लेन हमारे पास आने के बाद तुरंत उसकी एक्शन होती है मुद्दे जो जो इंडस्ट्री है उसे कुछ भी तकलीफ है तो ये सरकार आपके साथ पूरी तरह है विल गिव ऑल कॉपरेट कॉपरेशन आणि तुम्हाला सांगतो पूर्णपणे आपल्याला आमचा पाठिंबा आहे राजेंद्रजी कारण शेवटी सेमी कंडक्टर जे आहे आज तुम्ही बारा हजाराचं इन्व्हेस्टमेंट करताय पहिल्या वेळेस फर्स्ट मध्ये नंतर चोवीस हजार करणार आहात म्हणजे एकूण छत्तीस हजारचं भर तुमची इन्व्हेस्टमेंट होती आहे हे बहुत बडी बात आहे इट्स अ बिग अचीवमेंट आणि आम्ही खरोखर आम्ही खऱ्या अर्थाने फील प्राऊड करतो आणि खऱ्या अर्थाने तुमच्यासारखे उद्योजक इकडे आले पाहिजे आणि आपण या उद्योग क्षेत्रामध्ये जे आवश्यक आहे आता चीप सगळीकडेच लागते आता काही लोक याच्यामध्ये मी आम्हाला सांगितलं मगाशी की काय काय फरक आहे किती ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण आणताय किती युनिक आहे आणि त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला प्रगतीसाठी या राज्याच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे आणि म्हणून खरोखर ही आजची जी काही आजचा एमओ जो आहे किंवा आजचा जे काही शुभारंभ आहे आमच्या राज्यासाठी फार महत्वाचा आहे कारण आदरणीय प्रधानमंत्री महोदय आपल्या राज्याला हमारे देश को आगे बढ़ा रहे हैं हमारे देश को पूरे दुनिया में हमारे देश का नाम रोशन कर रहे हैं हमारी अर्थव्यवस्था जो ग्यारहवें नंबर पे थी पांचवें नंबर पे लाने का काम किया है और जल्दी तीसरे नंबर पे हम लाने की कोशिश हमारे आदरणीय प्रधानमंत्री कर रहे हैं ये बहुत बड़ी बात है फाइव ट्रिलियन डॉलर में वन ट्रिलियन डॉलर है हमारा कॉन्ट्रीब्यूशन हम आराम से कर सकते हैं क्योंकि ऐसे राजेंद्र जी जैसे लोग आएंगे तो निश्चित रूप से नीति आयोग ने कहा है कि मुंबई एमएमआर में वन ट्रिलियन नहीं वन पॉइंट फाइव ट्रिलियन डॉलर का पोटेंशियल है ये बहुत हमारे लिए गर्व की बात है और ट्वेंटी फोर्टी सेवन में विकसित भारत ये जो आदरणीय प्रधानमंत्री जी का सपना है उसे पूरा करने के लिए ये महाराष्ट्र जो है आगे बढ़ रहा है महाराष्ट्र इज द ग्रोथ इंजिन ऑफ आवर कंट्री हमें ये पता है आदरणीय प्रधानमंत्री जी ने कहा है कि मुंबई को हम फिनटेक कैपिटल बनाएंगे महाराष्ट्र को पावर हाउस बनाएंगे इतना पोटेंशियल है इसमें और इसलिए आप लोग महाराष्ट्र में काम कर रहे हो इसलिए मैं आपको बताऊंगा कि कई बड़े बड़े उद्योग यहाँ पर महाराष्ट्र में आए हुए हैं इसमें मैं नाम नहीं लूँगा लेकिन बड़े जितने भी एज बड़ी इंडस्ट्री है वो आज महाराष्ट्र में क्यों आ रही क्योंकि महाराष्ट्र में पूरा सपोर्ट मिल रहा है इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट हुआ है कैपिटल सब्सिडी है सिंगल विंडो मैंने कहा कि क्लियरेंस है और जल्दी जो भी प्रॉब्लम होते हैं उसको रिजोल्व किए जाते हैं तुरंत उसकी उसको एड्रेस किए जाते और इसलिए ये सरकार मैंने आपको कहा कि इसमें दावस की बात मैंने कही उसके बाद कई इंडस्ट्री आई है अभी सिर्फ मुंबई थाने रायगढ़ नासिक नवी मुंबई पुणे यहाँ तक इंडस्ट्री सीमित नहीं है आज नागपुर मुंबई सुपर एक्सप्रेस के वजह से आज विदर्भ में इंडस्ट्री जा रही है आपको बताऊंगा आपको पता नहीं होगा कि जब अभी गढ़चिरौली जैसे नेक्सलाइट डिस्ट्रिक्ट में वहाँ इंडस्ट्री जा रही है क्योंकि वहाँ हम लोग सपोर्ट कर रहे हैं उनको बताया है कि डरने की जरूरत नहीं पूरी सरकार आपके साथ है और इसलिए वहाँ भी इंडस्ट्री रही है विदर्भ में मराठवाड़ा में आज मराठवाड़ा में भी बड़े पैमाने पे इंडस्ट्री जा रही है और सभी सेक्टर में पूरे महाराष्ट्र में एंटायर महाराष्ट्र इसमें जब आप लोगों को इन्वेस्ट करना है आपका है, जो अभी यहाँ पर जो कारोबार है उसे और एक्सपांड कर सकते आप और नए नए की शुरुआत कर सकते हैं जैसे हमारे राजेंद्र जी सोडनकर जी ने कहा है कि उनको और आगे बढ़ना है और निश्चित रूप से सेमी कंडक्टर ये की क्या, क्या क्या कर सकते? रडार को भी ऑप्शन आणि काय काय तुम्ही म्हणजे याला आपण जे चीप आहे ती कुठे कुठे आपण वापरू शकतो कुठे कुठे आपण पर्याय देऊ शकतो आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप मनापासून या ठिकाणी शुभेच्छा नक्की देईन पण एवढंच मी आपल्याला सांगतो की तुम्हाला कुठेही काही कधी आवश्यकता भासेल तर सरकार आपल्या बरोबर आहे कारण आम्ही मी मुख्यमंत्री म्हणून आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत आणि उद्योग मंत्री आहेत आणि नक्की यामध्ये सरकारची पॉलिसीच आहे इंडस्ट्री फ्रेंडली पॉलिसी आहे आणि तुम्ही सांगितलं की आम्हाला जी काही सबसिडी दिली सरकारने त्यामुळे आपण तुम्हाला पाणी जास्त लागेल तुम्हाला इलेक्ट्रिसिटी जास्त लागेल आणि त्याचा आता प्रोव्हिजन आपण करतो आहे आज देवेंद्रजी इकडे आहेत एनर्जी मिनिस्टर आहेत पॉवर त्यांच्याकडे आहे आणि म्हणून आपण सोलरवर सोलरला आपण प्रमोट करतो आहे सोलरवर मोठ्या प्रमाणावर आपण आज राज्य इन्व्हेस्टमेंट करते आहे ग्रीन पॉवरवर आपण इन्व्हेस्ट करतो आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या इंडस्ट्रीला आवश्यक आहे या आपल्याला आपण देण्याचा प्रयत्न करू आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की काही लोक जे काही आम्ही खूप काम करतो मग मी सांगितलं की सचिनजी पीचवरून चिपवर आले कधी कळलं कर नाही पीचवर अंपायर असतो फक्त इथे चिपवर कंडक्टर आहे त्यामुळे <laughs> आपल्याला तुम्हाला त्यांचा पाठिंबा आहे काकोडकर साहेबांचा सा पाठिंबा आहे काकोडकर साहेबांना मी धन्यवाद देईन आणि वहिनींना पण धन्यवाद देईन का त्यांचा तुम्हाला शेवटी पाठिंबा घरातला लागतो आणि काकोडकर साहेब देखील खूप सरकार म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी त्यांनी कांदा असेल आंबा असेल फिश असेल जे पेरिशेबल गुड आहेत गुड्स आहेत त्यांचं ते इरेडिशन आपल्याला ती सिस्टीम करायची आहे मी मगाशीच उद्योग मंत्र्यांना सांगितलं की जेव्हा कांद्याचे आपले हे काय भाव कम खाली येतात तेव्हा आपण त्याला स्टोअर करू शकतो जेव्हा भाव चढ वरती येतात तेव्हा ते त्याची विक्री करू शकतो म्हणजे हे करत असताना काकोडकर साहेबांनी स्पेशली सांगितलं शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवा कारण शेवटी फार्मर जो आहे आपला किसान जसं आपण म्हणतो जय जवान जय किसान तर आपला शेतकरी जो आहे शेतकरी जगला पाहिजे त्याला मदत झाली पाहिजे आणि म्हणून आमचं सरकार देखील खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना मदत करत आहे आणि आम्ही देखील आदरणीय प्रधानमंत्री वी आर वर्किंग अंडर द अवर ऑनरेबल गाय प्राईम मिनिस्टर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आहे आम्हाला केंद्रातून देखील सपोर्ट मिळतो आहे राज्य डबल इंजिनचं सरकार म्हणून आपण काम करतो आहे आणि नक्की यामध्ये यावेळेस देखील आपण पाहिलं तर मेट्रो साठी या ठिकाणी अनेक जे प्रकल्प आहेत त्यासाठी देखील केंद्राने आम्हाला मदत केली आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आप सब से मोदी मोदीजी तिसरी बार प्रधानमंत्री बन गे ये हमारे देश केले बहुत बडी बाब आहे देश के लिए जरूरी है क्योंकि हम पिछले पचास साठ सालों में जाएंगे तो जितना काम देखेंगे उसका कंपेरिजन करेंगे तो निश्चित रूप से ये दस साल में जो देश के विकास के लिए जो आगे कदम बढ़ाए हैं ये बहुत गर्व की बात है और रिमार्केबल है और हमारे सरकार ने भी जैसे दो साल पहले हमने सरकार को बदल लिया और एक पॉजिटिव और प्रैक्टिकल सब काम करने वाली सरकार लाई अभी आप गणपति में देखा गणेशोत्सव गने, में कितना बड़ा उत्साह था पिछले दो ढाई साल तीन साल में मे देखेंगे तो सब त्योहार बनते यो के वाज़े से इतनी बूस्ट होती है काकोडकर का जवळपास गणपती मध्ये वीस ते पंचवीस हजार कोटींची उलाढाल होते त्याच्यामध्ये हजारो लाखो लोक काम करतात डेकोरेशन आहे मंडप आहे लाइटिंग आहे हॉटेलिंग आहे शॉपिंग आहे काय काय सगळं आहे त्यामुळे एक एक सचिनजी एक, -एक उत्सव गणपती नवरात्रोत्सव दसरा दिवाळी हे सगळं अर्थव्यवस्थेला चालना देणारे सगळे सण आहेत ते सगळे बंद होते आम्ही लगेच चालू केले आले आले ताबडतोब चालू केले आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज राजेंद्र चोडणकरजी आपण एक मोठं पाऊल टाकलेलं आहे सेमी कंडक्टरमध्ये आणि सेमी कंडक्टरसाठी आम्ही राज्य सरकार खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही त्याचं त्यांना मदत करतोय आपल्याकडे स्टार्टअप आहे त्यालाही आपण प्रमोट केलेला आहे आणि उद्योगांना स्पेसिफिक सगळ्यांना स्पेशली या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आपण मदत करतोय आणि म्हणून ये चीप जो आहे आजकाल ही छोटीशी के सिवा पत्ता भी नाही हिलता आणि तुम्ही ते हलवण्याचा प्रयत्न केलेला आहे मूर्ती छोटी लेकिन कीर्ती बढी आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांनाच मनापासून याच्यामध्ये प्रत्येक इलेक्ट्रिसिटीचं जे ट्रान्समिशन करते त्याच्यामध्ये मोबाईल असेल टी व्ही असेल कुठलंही कम्प्युटर प्रत्येक गोष्टीला चीप लागते आणि म्हणूनच या ठिकाणी आजच्या या प्रकल्पाला खूप महत्व आहे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आम्ही कमिटमेंट प्रमाणे हमने कहा था रक्षाबंधन से पहले खाते में पैसे जाएंगे वो खाते में पैसे गए एक करोड़ उनसठ लाख हमारे लाडली बहनों के खाते में पैसे गए और खाते आसानी से पहुंचे उसके पीछे भी ये सेमीकंडक्टर है उसके पीछे भी ये सेमीकंडक्टर है और इसलिए सबके पीछे सेमीकंडक्टर और इसकी जरूरत है देश को राज्य को और मैं फिर एक बार बहुत बहुत धन्यवाद आपको दूंगा एकवीस आपले स्वतःचे एकवीस हजार उद्योग मंत्री एकवीस हजार स्टार्टअप आहेत आणि त्यामुळे आपण स्टार्टअपला खूप हे करतोय प्रमोट करतोय आणि म्हणून दोन हजार सव्वीस ला हा उद्योग कम्प्लीट होणार आहे प्रोडक्शन पूर्ण होणार आहे मार्केट मध्ये मा दोन हजार सव्वीस ला तुम्ही बिफोर टाइम पण येऊ शकता पण आम्ही पहिले बिफोर टाइम सरकार आलो होतो मध्ये फॉलो करा आणि आमच्याकडून जे मदत लागेल तुम्हाला मिळेल काही प्रॉब्लेम नाही आणि जसं देवेंद्रजी म्हणाले तसं दोन हजार सव्वीस ला बिलकुल बुकिंग वगैरे नाही पण आपणच असणार आहोत त्यामुळे काय शेवटी पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल निर्णय घेणार सरकार पाहिजे बघतो करतो देखता बघता वैश चालत नाही कारण सरकारी काम आणि सहा महिने थांब हे आम्ही कापून टाकलेले शब्द आहेत आणि म्हणून इमिजिएट इफेक्ट जो आहे हा दिला पाहिजे खऱ्या अर्थाने जेव्हा बघा कोविडमध्ये आपण खूप अनुभव घेतला कोविडमध्ये आपण खूप मदतही केली लोकांना पण जेव्हा ऑक्सिजन पाहिजे तेव्हा ऑक्सिजन दिला पाहिजे नाहीतर मग तो पेशंट व्हेंटिलेटरवर जातो मग व्हेंटिलेटरवरून परत येण्यासाठी फार त्रास होतो आणि म्हणून आमच्या सरकारकडून पूर्ण आपल्याला जी जी काय मदत लागेल ती नक्की आम्ही देऊ एवढीच खात्री या ठिकाणी देतो पुरी तर पुरा सपोर्ट हमारे से आपको मिलेगा आणि तो तुमच्या बाजूला दोन्हीकडे काकोडकर साहेब आणि तेंडुलकर साहेब आहेत त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही पुन्हा एकदा मनापासून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र Thanks uh, Just uh, two minutes. Uh, uh, thank you so much. Uh Sachinji uh, uh, industries minister, uh, deputy CM and the CM Saib and the Deputy CM Finance. Uh, uh, and all the crowd and all the my friends and my family obviously. And well said, Sachin sir, that uh, your second half, your spouse is the is the main creation. Uh, thank you very much. Aikat sir, bara ki in all my career, majay pailanda asa aplella ki complete complete Sarkar ikudhu ubiya And Ani ekda majay yhoda ani motivation So at the end, what I would like to say is that actually very few people know very few people know that maharashtra is equipped with everything in terms of industries and thanks to this uh, uh, group who has actually worked so hard to make it happen we did it in 6 months simply because we had all the access in maharashtra that was more important we didn't have with all due respect we didn't have to go uh, all the other states and with all this motivation as uh, uh, cm says that you know दे आर गेम चेंज कंटिन्यू आय हॅव अ विजन कलामजीने काय म्हटलं होतं की तुम्ही कॉस्मिक एनर्जी सपोर्ट यू साहेब कॉस्मिक एनर्जीफिनेटली सपोर्ट यू विच इज अँड माय विजन इज महाराष्ट्र वर्सेस रेस्ट ऑफ द वर्ल्ड दॅट्स माय कमिटमेंट एक बार और जोरदार तालियां हो जाए लेडीज एंड जेटमेन फॉर दिस वमेंट इज ओकेशन थैंक यू